पाच वर्षांची साथ अंतर्भूत केंद्रीय मंत्री मिलिंद देवरांनी विकास गटात जाणे पसंत केले. त्यानंतर मुंबईतील मंत्री त्यांचे शांताचे प्रस्थ असलेले माजी मंत्री बाबा सिद्दीकी आणि चिरंजीव आमदार झिशान सिद्दीकी झिशान सिद्दीकी अजित पवार गटाती सामील होणार आहेत. मात्र स्वस्थ बसलेले पंधरा आमदार पक्ष सोडण्याच्या मार्गावर असलेले मोठे गौप्यस्फोट एका बड्या नेत्याने केला आहे. एका इंग्रजी वेबसाईटने या बातमीची राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अजित पवारांना राष्ट्रवादीत सहभागी करून घेतले आहे. मुंबईतील झिशान सिद्दीकी, अमीन पटेल आणि अस्लम शेख या आमदारांना अजित पवार अजित पवार गटात प्रथमचा मानस महायुतीचा आहे. सध्या सिद्दीकी आणि शेख यांच्या ईडी सक्रिय आहे. दरम्यान, या सिद्दीकी पितापुत्राने नकार दिला आहे. मात्र स्वतंत्रपणे पंधरा त्यांचे समर्थक महायुतीत सहभागी आहे. स्वतः राहुल गांधी गांधी न्याययात्रा मुंबईत पुढेच हे बदल घडवून आणण्यासाठी भाजप पक्षाच्यावतीने सांगितल्याने खळबळ उडाली.